maharashtra18 News, आवाज महा.
वाकड येथील SRA अंतर्गत पुनर्वसन होत आहे. त्यासाठी जे लाभार्थी आहेत त्यांना तात्पुरत्या स्वरूपात राहण्यासाठी रावेत येथे पत्र्याचे शेड बांधण्यात आलेलं आहे. मात्र पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने त्यांना नोटिसा देऊन ते पत्र्याचे शेड तोडण्यासाठी अतिक्रमण विभागाचे अधिकारी कर्मचारी गेले होते. खरं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक पत्राशेड, अनेक बांधकामे आहेत जे अनधिकृत आहेत. मात्र काही राजकीय नेते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाला हाताशी धरून SRA अंतर्गत तात्पुरत्या स्वरूपात जे राहण्यासाठी शेड बांधलेले आहे त्या शेडवर कारवाई करण्यासाठी दबाव टाकत असल्याचं मत रिपब्लिकन पक्षाचे शहराध्यक्ष कुणाल वाव्हळकर यांनी व्यक्त केलं आहे. समता, न्याय, बंधुत्व अशी आपली घटना असून त्यावर SRA प्रकल्पाच्या लोकांचे पुनर्वसन होणार आहे आणि यासाठी रावेत येथे शेड बांधण्यात आलेली आहे. मात्र येथील स्थानिक नागरिकांचा या झोपडपट्टीवासी यांना राहण्यासाठी विशेष विरोध आहे. मग या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की समता, न्याय, बंधुत्व असा आपला देश चालणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये या क्षेत्रामधील रहिवासी असलेले नागरिक झोपडपट्टीवासियांना विरोध करत आहेत. काल पिंपरी चिंचवड शहरातील रावेत या ठिकाणी झोपडपट्टी रहिवाशांसाठी जे पत्राशेड तयार करण्यात आलेलं आहे तेथे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे कर्मचारी ते पाडण्यासाठी गेले असता Republican Party of India Athawale गटाचे शहर अध्यक्ष कुणाल वाव्हळकर यांच्या नेतृत्वात मोठे आंदोलन केल्यानंतर ही कारवाई थांबवण्यात आली. त्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांना निवेदन देण्यात आले आणि त्यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी सकारात्मक चर्चा केली असल्याचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष कुणाल वाव्हळकर यांनी सांगितलं आहे.
तरी काळा खडक हा पुनर्वसनचा जो पट्टा आहे SRAचा, हा नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आपल्याला पाहायला मिळते. आत्ता जर सध्या बघितलं तर तेथील घरं जे आहेत स्थलांतरित झाले आहेत. मात्र जिथे स्थलांतरित झालेले आहेत तिथं स्थानिक नागरिकांचा विरोध आहे. आज तुम्ही आयुक्तांना भेटले आहेत, काय आयुक्तांनी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे?
सर्वप्रथम मी जय महाराष्ट्र न्यूज चॅनल यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. काळाखडक येथील रहिवाशांचा प्रश्न असा आहे, <clears throat> तिथे त्या ठिकाणी SRA प्रकल्प जय एंटरप्राइजेस राबवत आहे आणि त्याच्या माध्यमातून 3 ड ही घोषणा SRAची झालेली आहे. म्हणजे त्या जवळजवळ 200-250 घरं त्या ठिकाणून घरून हे म्हणजे पाडलेली आहेत आणि आमचं स्थलांतर ट्रान्झिट रावे त्या ठिकाणी केलेलं आहे. पण तेथील उच्चभ्रू सोसायटी असतील, तिथले स्थानिक पुढारी असतील, यांनी त्या आमच्या झोपडपट्टीच्या संक्रमणाला त्या ठिकाणी विरोध केलेला आहे. या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आपण मान्य करतो. समता, न्याय आणि बंधुत्व याच्यावरती आपली घटना चालते. आम्ही गोरगरीब आहोत आणि गोरगरीब तिथे आल्यावरती तुम्हाला सोसायटीवाल्यांना त्रास होणार, हे कुठली ही प्रथा, कुठला पायंडा या ठिकाणी, ह्याची कसली मुजोरी आणि कसला पायंडा या ठिकाणी सोसायट्या पाडतायत ह्याचं काय गणित कळत नाही आहे. आज त्या ठिकाणी कारवाईसाठी अधिकारी आले. आम्ही सहाय्यक आयुक्तांशी पण भेट, प्रभाग अधिकाऱ्यांची पण भेट घेतली, मकरंद निकम साहेबांची भेट घेतली. आयुक्तांना हा प्रश्न माहीत आहे, तर त्याच्या माध्यमातून ते म्हटले की आम्ही कारवाई करणार तिथं तुम्ही जर अधिकृत केलं नाही तर. अरे मग अधिकृत अनधिकृत आज संपूर्ण पिंपरी चिंचवड शहर आहे. ही जी योजना आहे नरेंद्रभाई मोदींची योजना आहे. सगळ्यांना घर मिळालं पाहिजे, सगळे मुख्य प्रवाहात आले पाहिजे, सगळ्यांचं जीवनमान उंचवलं पाहिजे, हा शासनाचं धोरण आहे. आणि तरी देखील तुम्ही महापालिका असून सारे एकत्र असून पण विरोध करताय, ते पाडापाडीसाठी जात आहे. मग कुणाच्या दबावाखाली जात आहे? तुमच्या आर्थिक लागेबंदी आहेत का? याची सखोल चौकशी व्हावी यासाठी आम्ही काल केंद्रीय सामाजिक न्याय राज्य मंत्री रामदासजी आठवले साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री त्यांना, पालकमंत्री त्यांना पण निवेदन दिलेलं आहे. याची सखोल चौकशी व्हावी. याच्यामध्ये जो अधिकारी त्याचे लागेबंदे त्या तेथील स्थानिक नेत्यांशी असतील, पुढाऱ्यांशी असतील, सोसायटींशी असतील, त्यांनी काहीतरी घेतलं असेल, त्यामुळं हे एवढी तत्परता त्या ठिकाणी पाडायची दाखवत आहेत. दुसऱ्या ठिकाणी अनधिकृत आहे तिथं पाडा ना. जे आमचे 250 घरं खाली झालेत, 250 घरं खाली झाल्यावर ते आम्हाला घर कुठे? बिल्डर म्हणलं की संक्रमण केलं आहे, बिल्डर म्हणणार संक्रमण केलं, तुम्ही तिथं राहायला जा. आणि तिथंच जर का महापालिका कारवाई करत असेल तर आम्ही जाणार कुठे? आम्ही माणसं आहोत ना. या भारतामध्ये सर्वांना समान जगण्याचा अधिकार बाबासाहेबांनी घटनेने दिलेला आहे आणि त्याची पायमल्ली कुठेतरी या ठिकाणी होत आहे. म्हणून आज आम्ही शिष्टमंडळ काळा खडकमधील सर्व स्थानिक पदाधिकारी माझ्या पक्षाचे, रिपब्लिकन पक्षाचे, आम्ही आयुक्तांशी, मकरंद निकम साहेबांशी भेटलेलो आहोत आणि सकारात्मक चर्चा झालेली आहे. आता तात्पुरती त्या ठिकाणी कारवाई थांबवलेली आहे. जर ती कारवाई थांबवली नाही, या येणाऱ्या काळामध्ये या त्या प्रभागावरती तीव्र तीव्र प्रकारे मोर्चा आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. हेच आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो. चिंचवड शहरामध्ये अनधिकृत बांधकामाचा मोठा तीव्र लढाई आणि आंदोलन होत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आत्तापर्यंत 4000 घरांना नोटिसा पाठवल्या आहेत आणि त्याच्यामध्ये एकाही बांधकामावर त्यांनी कारवाई केली नाही. मग रावेत येथील संक्रमणावरती एवढी कारवाई टाकण्याचा तुमचा उद्देश काय? तुमचे कसले संबंध त्या राजकीय पुढाऱ्यांशी जुळलेले आहेत, त्या सोसायटीच्या धारकांशी जुळलेले आहेत? आम्ही पण नागरिक आहोत, आम्हाला पण मतदानाचा अधिकार आहे. म्हणून या प्रक्रियेमध्ये जो जो अधिकारी त्याच्यामध्ये सहभागी असेल त्याच्यावरती चांगली कडक कारवाई व्हावी असे आम्ही आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. आणि जर कारवाई करायची असेल तर सरसकट सगळ्यांवरती कारवाई करा. आम्हाला पिंपरी चिंचवड शहर स्वच्छच करा. आम्हाला सवय आहे, आम्ही गरीब लोक आहोत, आम्ही रोडवरती राहू शकतो. जे उच्चभ्रू लोक आहेत, जे येथील प्रस्थापित आहेत आणि त्यांचे भाडेतोड येतात त्यांना पण रोडवर आणा तुम्ही. ती तत्परता तुम्ही दाखवता, तेवढं दम आहे का तुमच्यामध्ये?
आज तुम्ही केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांना तुम्ही निवेदन दिलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही काय म्हटलेलं आहे आणि जर समजा तुमच्यावरती कारवाई जर झाली तर रिपब्लिकन पक्ष हा रस्त्यावरती कशा प्रकारे उतरणार आहे?
जर आमच्यावरती कारवाई झाली तर आम्ही 4 एकरमध्ये, आमचे 4 एकरमध्ये जवळजवळ ते SRA प्रकल्प होतो आहे. 4 एकरमध्ये जवळजवळ 3-4 हजार कुटुंब त्या ठिकाणी राहत आहे. आम्ही प्रभागावरती किंवा महापालिकेमध्ये घर घर करून राहणार आहोत जर त्याचं कारवाई झाली. आणि सरसकट पिंपरी चिंचवड शहरामध्ये जोपर्यंत अनधिकृत घरं आहेत त्यांच्यावर सरसकट कारवाई करा, असा आमचा लढा आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग जाणून बुजून झोपडपट्टी धारकांच्या पाठीशी लागलेला आहे आणि ज्या काही वस्तीचं वस्ती 4-4, 5-5 गुंठ्यामध्ये अनधिकृत बांधकाम करून भाडेतत्वावर वापरतात, अशावरती मात्र अतिक्रमण विभाग दुर्लक्ष करतो.
भाडेतोड
काय वाटतं तुम्हाला याच्यावर?
अतिक्रमणचे अधिकारी जे आहेत त्यांचे हात बरबटलेले आहेत. त्यांच्यामध्ये तीव्र अत्यंत मोठ्या प्रमाणात त्या त्या भ्रष्टाचाराचा प्रकार चाललेला आहे आणि या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्याचं काम रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून सातत्याने होत आहे आणि तो लढा आम्ही याच्यापेक्षाही तीव्र करणार आहोत. पण एक सांगू इच्छितो, जे प्रस्थापित लोक जे आमच्या त्या संक्रमणाला विरोध करतायत त्या प्रस्थापित लोकांचे 5-5, 6-6 मजली ऑलरेडी घरं आहेत, तर त्यांनी अनधिकृत कारवाई त्यांच्यावरती करावी. त्या प्रभाग अधिकाऱ्यांनी, क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी जो असेल त्यांनी त्यांच्यावरती कारवाई करावी. तर तो तसा प्रकार कुठं दिसत नाही आहे ते म्हणून आम्ही या ठिकाणी आयुक्तांना भेटलेलो आहेत आणि आयुक्तांनी सकारात्मक आमच्यासोबत चर्चा केलेली आहे आणि जो दोषी अधिकारी असेल त्याच्यावरती तीव्र कारवाई करणार आहोत.